प्रवीण दादा गायकवाड
हम तुम्हारे साथ हैं. प्रवीण दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
प्रवीण दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रवीण दादा, तुम आगे बढ़ो.
विजय असो. विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
प्रवीण दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा लोकशाहीचा प्रवीण दादा, तुम आगे बढ़ो.
विजय असो. विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
प्रवीण दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा महात्मा ज्योतिबा फुल्यांचा डॉक्टर संत कबीरांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
प्रवीण दादा गायकवाडावर हल्ला करणाऱ्या संस्कृतीचा, प्रवीण दादांवर हल्ला करणाऱ्या संस्कृतीचा जय जिजाऊ.
जय शिवराय. जय शिवराय. जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज.
भारतीय राज्य घटनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवरायांचा.
या देशामध्ये, या राज्यामध्ये प्रत्येक बहुजन समाजावर अन्याय चालू आहे. फडणीस म्हणजे काय, कोण गेला काय लागून?
हा भारत देश फक्त संविधानात चालणार आहे, मनुवाद्यानुसार चालणार नाही.
भावांनो, माझं मत आहे, खांद्यात छाटायच्या नाहीत, बूट हाणायचं. फडणीस जोपर्यंत इथून उकडून जात नाही तोपर्यंत थांबायचं नाही. मनुवादी काय?
कोरटकर हे आरामखोर भाडे छत्रपती शिवाजी महाराज बोललं त्यावेळेस बसला,
त्यांना पोलीस प्रोटेक्शन देणार आहे सरकार.
आणि आज भयाला पळवून लावलं ह्या आरामखोर भाड्याला, त्या कोण प्रवीण दादावर हल्ला केलेला. कुठली ॲक्शन झाली नाही अजून.
ऐकून घ्या, आता निवेदन सादर करा.
तो गुंड आहे जो एका पुण्याच्या खटल्यामध्ये बाहेर
बाकीची चर्चा करण्यापेक्षा निवेदन द्या आता.
जरा एक मिनिट. काय करणार आहे का? वाघ आहे का? 20 जण मावळे गेले ना तर त्याचे तुकडे करून टाकू.
ऐका ऐका ऐका, निवेदन घ्या. थांबा, हलू नका, हलू नका, जागेवर थांबा, जागेवर थांबा सगळे. हो रोहित, हो रोहित, मॅडम बोलायला.
जनसुरक्षा विधेयकासारखं वाईट विधेयक आणलेलं आहे. त्याचबरोबर अशा कार्यकर्त्यांच्या नेत्यांवरती जर अशी कारवाई व्हायला लागली तर समाज गप्प बसणार नाही.
कुठं आहे कलेक्टर?
त्याचा हिशोब मागता आहे. संरक्षण हा सरकारचा मुद्दा आहे, संरक्षण दिलेलं नाहीये. हल्ला होताना ही काळजी घ्यायला हवी. प्रवीणदादा काही छोटं व्यक्तिमत्व नाहीये, छोट्या कार्यकर्त्यांचं काय
ए, चला, इथं मीटिंग चालू आहे, कलेक्टर तिथं बसलेले आहेत.
ऐका ऐका ऐका.
आमच्या नेत्यावर हल्ला होताना सरकार गप्प बसतं, सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं काय होणार मग?
बसा.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
गुंडागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी.
मनुवाद्यांचा, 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 सरकारचा, मनुवादी सरकारचा,
धिक्कार असो.
सरकारचा.
धिक्कार असो.
जनसुरक्षा विधेयक रद्द करा, रद्द करा. जनसुरक्षा विधेयक रद्द करा, रद्द करा.
सरकारी दिवस.
छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. महात्मा ज्योतिराव फुले की जय.
भारतीय संविधानाचा, भारतीय लोकशाहीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हल्ला करणारा विकृतीचा धिक्कार असो, धिक्कार असो.
प्रवीण दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रवीण दादा तुम आगे बढ़ो, प्रवीण दादा तुम आगे बढ़ो, भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा तुमचं आमचं नातं काय?
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. विजय असो. विजय असो. विजय असो. जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तुमचं आमचं नातं काय?
जय. जय. विजय असो. जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
प्रवीण दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रवीण दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रवीण दादा हल्ला करणाऱ्या संस्कृतीचा
धिक्कार असो.
प्रवीण दादावर हल्ला करणारा विकृतीचा, प्रवीण दादावर हल्ला करणारा विकृतीचा, बाहेर विकृतीचा.
साईडला, साईडला.
या निष्क्रिय गृहमंत्र्यांचा, या निष्क्रिय फडणवीस सरकारचा, या हुकुमशाही सरकारचा, या हुकुमशाही सरकारचा, या फडणवीस सरकारचा. प्रवीण दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रवीण दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
धिक्कार असो, धिक्कार असो.
मनुवादी वृत्तीचा धिक्कार असो.
छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
प्रवीण दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रवीण दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. महात्मा ज्योतिबा फुलेंचा विजय असो. अण्णाभाऊ साठेंचा विजय असो. जय जिजाऊ, जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
भारतीय राज्य घटनेचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, भाऊ साठेंचा, भारतीय लोकशाहीचा, भारतीय संविधानाचा. अरे धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. अरे फडणवीस सरकारचं करायचं काय? फडणवीस सरकारचं करायचं काय? प्रवीण दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रवीण दादा आगे बढ़ो.
मीटिंग चालू आहे सर म्हटलं तर आपले प्रतिनिधी तिकडेच आहे म्हणले.
सगळे प्रतिनिधी आहेत. बहुजन समाजाचा प्रतिनिधी आहे. चला, चला, चला. हॉलमध्ये करू.
ए, खाली बसा. बसा खाली. खाली बसा रे. या इकडं.
भारतीय एकजुटीचा.
ऐका ऐका, आपण रिक्षा मागा त्यांच्या खुर्ची पैसे आला त्यांनी न्यायचं आपण नाही. त्यांच्या मागे पळायचं का आपण? आपण इथं बसायचं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अण्णाभाऊ साठेंचा छत्रपती शिवाजी महाराज की
विजय असो. विजय असो. जय.
विजय असो.
बहुजन एकजुटीचा, मनोवादी विचाराचा.
विजय असो.
हा महाराष्ट्राच्या गृहमंत्री मुख्यमंत्री फडणवीसचं करायचं काय? अरे त्याला फडणवीसचं करायचं काय?
उपटून टाकायचा, उपटून टाकायचा, उपटून टाकायचा.
बहुजन एकजुटीचा.
विजय असो.
प्रवीण दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे प्रवीण दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
या निष्क्रिय गृहमंत्र्यांचा, या निष्क्रिय फडणवीस सरकारचा. प्रवीण दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रवीण दादा तुम आगे बढ़ो, या निष्क्रिय फडणवीस सरकारचा, या फडणवीस निष्क्रिय गृहमंत्र्यांचा.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे फडणवीस सरकारचं करायचं काय? मनुवादी सरकारचं करायचं काय? भारतीय संविधानाचा, बहुजन एकजुटीचा, बहुजन एकजुटीचा, जनतेचे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा अरे मनुवादी सरकारचं करायचं काय?
विजय असो. विजय असो. खाली मुंडका वर पाय.
देवेंद्र फडणवीसचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
भारतीय राज्य घटनेचा, भारतीय राज्य घटनेचा अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
विजय असो. विजय असो. त्या काटेवर फक्त नॉमिनल गुन्हा दाखल करायला लागले तर त्याच्यावर 302चा गुन्हा दाखल झाला. मारण्यासाठी आलेला होता. 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. मारणे माराचा कट रचणे.
पाय
बावनकुळ्याचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
बावनकुळे हाय हाय,
बावनकुळे हाय हाय, हाय हाय, हाय हाय, हाय हाय.
बावनकुळे बावनकुळे फडणवीस
आपण
बोला, मोठ्याने बोला.
आपण जे आता नियोजन करणार असं ह्या प्रवृत्ती आपल्या वैचारिक जी आपलं थिंक टँक आहे, थिंक टँक उद्ध्वस्त करायला आजपासून नाही, पहिल्यापासून सुरुवात केली. म्हणजे गोविंद पानसरे असते, दाभोळकर, सगळी माणसं आपली त्यांनी मारले.
2015 पासून सुरू झालेलं आहे.
कालचा जे प्रयत्न होता ताच प्रयत्न होता.
तसाच होता.
त्यांना आपण त्याच पद्धतीने उत्तर द्यायचं म्हणून आपण ज्या पद्धतीने त्यांनी अवमानकारक वागणूक दिली होती दादांना, तर त्यांचा आपल्या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये असा मोठा सत्कार करू, म्हणजे सन्मान करायचा. त्यांच्या सन्मानाचा महाराष्ट्रभर त्यांचा सन्मान झाला पाहिजे.
हा.
आपण सुरुवात करू.
Good good.
एवढ्या ताकदीनं त्यांनी 100 जण येत असतील तर आपण 10,000 लोक एकत्र आणून त्यांचा सन्मान करू. मामा देशमुखची अशीच प्रेतयात्रा काढली होती माधवच्या स्वामींची. त्यांनी जिवंतपणी प्रेतयात्रा काढली होती. तर बहुजन सगळ्या जे काही कार्यकर्ते आहेत त्यांनी 10,000च्या ताकदीनं प्रेमयात्रा, विजययात्रा, प्रेमयात्रा काढली होती. अशा पद्धतीने महाराष्ट्रभर आपण सुरुवात करू धाराशिवमधून. सन्मानाची सुरुवात आपण धाराशिवमधून. दादाची तारीख कधी पण घ्या.
ए मुद्दे सुद्धा बोला आता, मुद्दे सुद्धा बोला. जी काय मागणी आहे ती बोला आधी. मागणी सांगा.
छत्रपती शिवाजी महाराज.
भारतीय राज्यघटनेचा, भारतीय राज्यघटनेचा.
बसा बसा बसा. हॅलो हॅलो, ऐका ऐका, फोटो काढण्यासाठी काही गडबड करू नका. आपण सगळे एक आहोत, बहुजन समाज एक आहे.
आपल्या भावना सांगा अगोदर.
निवेदन द्या त्यांना, निवेदन द्या, त्यांच्या भावना सांगा.
एक मिनिट, एक मिनिट. कलेक्टर साहेब, आमचा आजचा जो मोर्चा आहे ना, तो मोर्चा काल आमचे सामाजिक नेते संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे काही मनुवादी वृत्तीच्या लोकांनी त्यांच्यावरती भ्याड हल्ला केला, त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला आणि नुसतं जीवे मारण्याचा प्रयत्न नाही केला तर त्यांना धमक्या देखील दिल्या. अशा परिस्थितीमध्ये एखादा व्यक्ती जर सर्वसमावेशक वागत असेल आणि सगळ्या समाजाची सेवा करत असेल तर त्या व्यक्तीला त्यापासून प्रवृत्त करण्यासाठी, या विचारापासून प्रवृत्त करण्यासाठीचा हा भ्याड हल्ला होता. त्याचा निषेध म्हणून आणि तो हल्लेकरी जो आहे त्याच्यावर कडकातल्या कडक कारवाई करावी यासाठी
सगळ्यात महत्वाचं साहेब, जो हल्ला करणार आहे तो सरकारचा प्रतिनिधी म्हणा किंवा एक पदाधिकारी आहे, भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाने 2014 सालापासून बहुजन समाजावर अन्याय करण्याचा घाट घातलेला आहे. प्रत्येकाला पानसरे असतील, कलबुर्गी असतील, असे एकदम चांगल्या चांगल्या लोकांचा खून करून यांनी संपवलेला आहे. आज प्रवीणदादा गायकवाडांचा सुद्धा खून करण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु बहुजन समाज या भारतामध्ये असल्या मनुवाद्यांना चालू देणार नाही, त्यांना आम्ही ठेचून मारू.
गुन्हेगाराला अगोदर पिस्तूल आणि 28 जीवन
आणि त्याच्यावर एक सर, त्याच्यावर ते शिवप्रेमी जे वापरतो, जो शब्द करतो त्याच्यावर त्याला प्रतिबंध घालून त्याच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे. कारण इतक्या दिवस कोरटकर, सोलापूरकर यांनी जे वक्तव्य केलं त्यावेळेस यांनी कुठून असे कामं केले नाही. पण आताच का?
त्याला शिवप्रेमी कशासाठी म्हणायचं?
त्याच्यासाठी गुन्हा दाखल झाला पाहिजे.
अजिबात नाही म्हणत.
त्याला शिवप्रेमी म्हणणाऱ्या
शिवप्रेमी नाही सर, तो शिवद्रोही आहे, तो शिवद्रोही आहे तो.
त्याला शिवप्रेमी म्हणणाऱ्या मीडियावर गुन्हा दाखल करा.
चला, हा घ्या घ्या, चला.
जनसुरक्षा कायदा ही साहेब रद्द करण्यासाठी आमचं निवेदन आहे.
चला चला.
आम्हाला आनंद वाटतो साहेब, छत्रपती शिवाजी महाराज म्हणल्यावर आपण जय
ते जज साहेबांच्या
नाही, शिंदे साहेबांना पण कळू द्या.
त्याला पण सांगा, पण आमच्या भावना कळवा.
हा
चला.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
प्रवीण दादा आगे बढ़ो, प्रवीण दादा आगे बढ़ो, भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा तुमचं आमचं नातं काय?
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. विजय असो, विजय असो. जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब.